यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे अनेकांचे लक्ष लागले होते. नेर येथील उमेदवार प्रचाराच्या तयारीला लागले होते, परंतु निवडणूक तारीख वेळोवेळी बदलत असल्यामुळे उमेदवारांमध्ये धाकधूक निर्माण झाली होती. अखेर मार्च महिन्यात होणारी निवडणूक डिसेंबरच्या एकवीस तारखेला घेण्यात आली. या निवडणुकीमध्ये यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार पवन जयस्वाल तर अपक्ष उमेदवार स्नेहल बाखरे रिंगणात उभे असून एकूण चौतीस उमेदवार असल्यामुळे कोणाच्या बाजूला मतदार कौल देतील हे सांगता येत नाही. या निवडणुकीचे मतदान केंद्र कृषी उत्पन्न बाजार समिती हे ठेवण्यात आले असून यावेळी या केंद्रावर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे, प्रदीप खडसे चौधरी आणि अन्य पोलीस बंदोबस्तासाठी तैनात होते. निवडणूक प्रक्रिया नेर येथील निर्णय अधिकारी म्हणून नेर तहसीलचे तहसीलदार amol पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज पार पडले. नवनाथ दोरई, Vidarbha News, नेर.